Lok Sabha मतमोजणीच्या आधीच भाजपला गुड न्यूज. अरुणाचल प्रदेश विधानसभा दणदणीत बहुमतासह राखली. सिक्कीममध्ये एसकेएमचंच सरकार. अरुणाचल प्रदेशच्या विधानसभा निवडणुकीत अजित पवार गटाला मोठं यश. पाच पैकी तीन उमेदवार विजयी, तर दोन उमेदवारांचा थोड्या फरकानं पराभव. नरेंद्र मोदी तिसऱ्या टर्मच्या कामाला लागले. पहिल्या शंभर दिवसांचा अजेंडा सेट करण्यासाठी आज सात बैठकांचा सपाटा. जुलैच्या पहिल्याच आठवड्यात भाजपच्या राष्ट्रीय स्तरावरच्या संघटनेत मोठे बदल होण्याची शक्यता. जे पी नड्डांनंतर राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या खुर्चीवर कोण बसणार, सर्वांचंच लक्ष. महाराष्ट्रात भाजपला फोडाफोडीच्या राजकारणाचा फटका. एक्झिट पोलवरून एकनाथ खडसेंची भाजपावर टीका. पुणे पोलीस अधिकाऱ्याचा अजब प्रताप उघड. अधिकाऱ्यांनी आरोपीकडून पाय दाबून घेतल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. आरोपी विशाल अग्रवाल आणि शिवानी अग्रवालला पाच जून पर्यंत पोलीस कोठडी, तर ससून रुग्णालयातील दोन डॉक्टरांसह शिपायाच्याही कोठडीत वाढ. डोंबिवलीतील अमुदान कंपनीत स्फोट झाल्यानंतर धोकादायक पंचवीस कंपन्यांना क्लोजर नोटीस. चार ते पाच कंपन्यांचीही वीजही कापली. सीएसएमटी स्थानकावरील प्लॅटफॉर्मचं काम वेळेआधीच पूर्ण. मेगा ब्लॉक नंतर सीएसएमटी वरून टिटवाळ्यासाठी पहिली लोकल धावली. जम्मू काश्मीरमध्ये उष्णतेची लाट कायम. गंगेरा टेकड्यांमध्ये जंगलाला भीषण आग. वनविभागाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न.